नमस्कार साथींनो, मी Jagdish Kabre. आज मी इतिहास पुरुषांचा आपल्या धर्मांध राजकारणासाठी उपयोग करून सामान्य जनांना कसे वेठीस धरले जात आहे याविषयी बोलणार आहे. विशेषतः छावा चित्रपट आल्यानंतर मतलबी राजकारण्यांनी त्याचा उपयोग परधर्मद्वेषासाठी मोठ्या प्रमाणात करण्यास सुरुवात केलेली आहे. संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले हा इतिहास आहे, तरीही संभाजी राजांनी धर्मासाठी बलिदान दिले आहे असे जे लोकांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न चाललेला आहे ते मात्र धादांत खोटे आहे. कारण त्या काळी राजे लोक सत्तेसाठी झगडत असत, त्यांच्या लेखी धर्म दुय्यम होता. संभाजी राजांच्या बलिदानाची आठवण म्हणून त्यांच्यात असलेला बाणेदारपणा, त्यांची सत्यप्रियता, धैर्यशीलता, चिकित्सक बुद्धिमत्ता असे गुण आत्मसात कसे करावे हे सांगणारे कार्यक्रम घेण्याच्या ऐवजी अनवाणी पायी चला, उपास करा असले अंधश्रद्धा वाढवणारे उपाय बलिदान मास पाळण्याचा आग्रह धरणारे सुचवू लागलेले आहेत. आणि हेच कसे धर्मकार्य आहे हे दादागिरी करत लोकांना जाती धर्म विचारून दहशत पसरवू लागलेले आहेत. अशा प्रकारे हे समाजकंटक बेधडकपणे शाळांमध्ये घुसून हेडमास्तरांना, शाळेच्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना वेठीस धरून दमदाटी करू लागलेले आहेत. अशीच एक घटना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या सांगलीतील शाळेत घडली. पंधरा तारखेला सकाळी दहा वाजता पंधरा वीस समाजकंटक शाळेतील प्राचार्यांच्या केबिनमध्ये बेधडकपणे घुसले आणि आम्ही तुम्हाला जाब विचारायला आलेलो आहोत, तुम्ही शाळेतील मुलांना शूज घालून येण्याची सक्ती करत आहात, तुम्हाला बलिदान मास पाळायचा आहे की नाही असे म्हणून गोंधळ घालायला सुरुवात केली. तुम्ही कसले प्राचार्य, तुम्हाला बलिदान मासाची माहिती तरी आहे का? जर तुम्ही बलिदान मास पाळला नाही तर आम्ही शाळेत आंदोलन करू असे धमकावू लागले. विरोधाभास पहा साथींनो की बलिदान मास पाळण्यासाठी चप्पल घालू नका अशी दमदाटी करणारे हे स्वतः मात्र चपला घालून हुल्लडबाजी करत होते. अशा प्रकारे त्यांनी प्राचार्यांचे म्हणणे काही ऐकून न घेता शालेय कामकाजात व्यत्यय आणला. शाळेमध्ये बहुतांशी स्टाफ जो आहे तो महिला शिक्षकांचा. हा गोंधळ पाहून त्या शिक्षिका प्राचार्यांच्या केबिनकडे येत असताना त्यांना आत येण्याचा दंगेखोरांनी मज्जाव केला. त्यामुळे सगळ्या महिला वर्गामध्ये भीतीचे वातावरण पसरले. आता शालेय विद्यार्थ्यांकडे या महाभागांनी काय करावे तर त्यां शिक्षकांची नावे, त्यांच्या जाती यांचा यांची विचारणा केली. खरे तर एखाद्याच्या जाती धर्माची विचारणा करणे म्हणजे संविधानाची पायमल्ली करणे होय. शाळेतील वरांड्यात ह्या मुलांना त्यांनी मग गोळा केले आणि त्यांच्याकडून धार्मिक प्रार्थना म्हणून घेतली. सुमारे अर्धा तास मुलांना अध्ययनापासून वंचित ठेवले आणि शालेय परिसरात दोन तास गोंधळ घातला. या दरम्यान संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ॲडव्होकेट अजित सूर्यवंशी हे आले ते आणि त्यांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचेही काही ऐकून न घेता या समाजकंटकांनी दंगा सुरू केला आणि अजित सूर्यवंशीच्या अंगावर धावून गेले. एवढेच नव्हे तर या उन्मादी जमावाने अजित सूर्यवंशी यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. अजित सूर्यवंशींचे करायचे काय, खाली डोकं वर पाय, अरे याला काय अर्थ आहे? या दरम्यान सं संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये मुख्याध्यापकांनी फोन केला होता, त्यानुसार दोन पोलीस आले. त्यांनीही या समाजकंटकांना समजावून देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाच उलट बलिदान मास आहे हे तुम्हाला माहीत नाही का असे उद्धटपणे विचारले आणि पोलिसांचेही काही ऐकून न घेता दंगा तसाच चालू ठेवला. पोलीस बिचारे हतबल होऊन पाहत राहिले. जिथे जनतेचे रक्षकच अशा प्रकारे हतबल होतात तिथे सामान्य जनतेचे काय? आता या संबंधात पोलीस प्रमुखांना प्राचार्य अजित सूर्यवंशी आणि सांगलीतील पुरोगामी संघटना या सर्वांनी मिळून या दंगेखोरांवर गुन्हा दाखल करावा असा एक अर्ज दिलेला आहे. साथींनो, शिक्षण खात्याच्या नियमानुसार प्रत्येक शाळेचा एक युनिफॉर्म असतो आणि ड्रेस कोडही. तसेच शासनाने शाळा महाविद्यालयामध्ये को आणि कोणत्याही सरकारी कार्यालयामध्ये देवाधर्माचे तसेच जातीय एकात्मतेला धक्का पोहोचतील असे कुठलेही कार्यक्रम करू नयेत असे आदेश काढलेले आहेत. त्याचप्रमाणे कुठल्याही शाळा महाविद्यालयामध्ये विना परवानगी जाऊन दंगा करू नये असेही आपले शासन सांगते. असे असताना सुद्धा कोणतीही पूर्वकल्पना न देता शाळेच्या गेटच्या आत घुसून प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी, तेथील सेवक या सर्वांवर दबाव आणून भीतीचे वातावरण या समाजकंटकांनी निर्माण केले. विद्यार्थ्यांना अडवून त्यांनी शाळेच्या वेळात त्यांच्या पद्धतीने धार्मिक प्रार्थना घेतली. एक तर शाळेमध्ये घुसून त्यांनी शाळेच्या नियमाचा भंग केला आहेच, पण त्याचबरोबर शाळेच्या आवारात घुसखोरी करून दहशत माजवून दंगाही केलेला आहे. ही हिंमत त्यांच्यात येतेच कशी? सामान्य जन भो अशा भीतीच्या सावटाखाली जगत असताना गृहमंत्र्यांना असे वाटते का की राज्याची सुव्यवस्था धोक्यात आलेली नाही म्हणून?
खरे तर अनधिकृतपणे शाळेच्या आवारात घुसखोरी करून प्राचार्य आणि शिक्षकांच्यात भीतीचे वातावरण तयार करणारी ही घटना अत्यंत गंभीर आहे. म्हणून यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांच्यावरच कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सांगलीतील सजग नागरिकाने पोलीस आयुक्तांकडे केली आहे. त्यासाठी संबंधित घटनेचे सी सी टी व्ही फुटेजही या तक्रारीसोबत त्यांनी जोडले आहे. योग्य ती कारवाई करण्यासाठी त्यांनी पोलिसांना विनंती केली आहे. तेव्हा आता पाहूया पोलीस या दहशतवाद माजवणाऱ्या समाजकंटकांवर कारवाईचा बडगा कधी उगारतात ते. संविधानानुसार सर्व धर्म समभाव राखण्यासाठी परधर्म द्वेष वाढवणाऱ्या आणि सामाजिक ऐक्य बिघडवणाऱ्या अशा घटनांचा आता युद्ध पातळीवर बंदोबस्त करायची वेळ आलेली आहे. नाहीतर आज सांगलीत शाळा शाळांमध्ये असा दहशतवाद वाढवला जात आहे. नागपूर जळताना दिसत आहे. उद्या संपूर्ण राज्य जळायला सुरुवात होईल. आज शाळांमध्ये दमदाटी करत हे समाजकंटक घुसत आहेत. उद्या कदाचित तुमच्या आमच्या घरातही असेच शिरून दमदाटी करतील आणि तेव्हा मात्र वेळ निघून गेलेली असेल.